कुठून येतात याचा कधी आम्ही विचार केला नाही. फक्त आमच्या हातामध्ये पंधरा हजारचा मोबाईल आला एवढं आम्हाला कळते. पण ज्या बापानं कष्ट करून रक्ताचं पाणी करून तुमच्या हातामध्ये मोबाईल दिला ना, त्या मोबाईलचा वापर आम्ही कशासाठी करतो यावर चिंतन करणं अतिशय महत्वाचं आहे. एवढं करा, फक्त एवढं करा. मला सांगा, ढाण्या वाघासारखा चालणारा बाप, चार चौघामध्ये ढाण्या वाघासारखा बोलणारा बाप, स्वतः जन्म घातलेल्या लेकरांमुळे जर त्याला शर्मेनं मान खाली घालावी वाटत असेल, काय सरणावरच्या वेदना असतील हो, काय सरणावरच्या वेदना असतील. सरणावरच्या वेदनापेक्षाही वेदना त्याला होत असतील. म्हणजे वयात असणाऱ्या भावांना बहिणींना विनंती आहे, परिस्थितीचं भान ठेवा. आपल्या मायबापांच्या कष्ट ही आपली प्रेरणा असली पाहिजे. बाप पण काय असतो मला विचारा, बापाचं महत्व काय आहे. पितृशोक मला झालेला आहे. सात आठ महिन्यापूर्वी माझे वडील मरण पावले. कधी जन्मातही विचार केला नव्हता की माझे वडील एवढ्या लवकर मरण पावतील. एकोणसाठ वर्ष वय होतं माझ्या वडिलाचं. दोन वर्ष बेडवर होते, सतरा दिवस आयसीयू मध्ये ऍडमिट होते. पण तुम्हाला एक सांगतो, करत असताना प्रचंड दगदग झाली, घर सांभाळणे, लक्षात ठेवा, मोठी डट आली. त्यांचं प्रोफाईल पिक्चर आहे आणि एक सुंदर फोटो आम्ही लहान असताना समोर बसून आहे. माझे वडील कंगव्यानं माझं भान करून देऊन राहिले. आमचे मायबाप जर आम्हाला असं सांभाळत असतील तर त्यांचा सांभाळ आम्ही नक्कीच केलं पाहिजे. मी का हे म्हणतो, शिक्षक म्हणून मी नोकरी करतो ना, तेव्हा बरेच अनुभव मला मिळतात. आम्हाला पॅरेंट्स म्हणतात, सर पोरगा अभ्यास करत नाही. आम्ही विचारतो तुम्ही किती वेळामध्ये त्याला घेऊन बसता? मायबाप म्हणतात सात ते दहा. मग आम्ही विचारतो मायबापांना, जेव्हा पोरगा अभ्यास करायला बसतो तेव्हा तुम्ही काय करता? तर मायबाप म्हणतात आम्ही मोबाईल बघतो, आम्ही टीव्ही बघतो. पोरं कशी अभ्यास करणार? मी ज्या वेळेला दहाव्या वर्गामध्ये होतो, माझे वडील मला सकाळी साडेचार वाजता उठवायचे.